मित्रांनो, तर गय ना फोन आलाय, घरच्यांची रिॲक्शन बघा काय असते माझ्या. हॅलो.
हॅलो.
हा, काय ग?
हा, कुठे?
उत्तराखंड.
उत्तराखंड बाबा, लवकर ये आता. कोणीकडनं कसं येणार?
इथं टेंट लावला होता, रात्री पाऊस झाला बरोबर. टेंट मी वरती उभा वरती जी जागा आहे त्या त्याच्यात तिथं ते टेंट लावला होता, त्यामुळे पाणी बिणी काही घुसलं नाही. मित्रांनो, रोड खराब बघा, रोड खराब आहे भाऊ. मित्रांनो, तर इंडियन आर्मीचे बघा किती कॅम्पची कॅम्प चालले तिकडं. मित्रांनो, तर इकडं इकडं गेलं तर केदारनाथ ऐंशी किलोमीटर, इकडून आपण बद्री बद्रीनाथ कडून आलोय. असलं डेंजर गरम व्हायला लागलंय ना वरती. मी हे काय पा ह्याच्या आत किती आहेत हे एक, दोन आणि तीन. आज मी बद्रीनाथमधनं खाली आलोय, तर इतकं मायनसमध्ये टेम्परेचर आहे ना भाऊ, तिथं दिवसा जरी थांबलं तरी अशा बर्फ चारी बाजूने हवा सुटली की इतकं काय लागतंय डेंजर. आणि आता खाली आलोय मी. आणि मित्रांनो, तर प प- पाहू शकताय देवप्रयाग, अं, इथनं बघू शकताय भागीरथी आणि अलकनंदा मध्ये. तर हरिद्वारमध्ये मी, तर भारतातलं सगळ्यात स्वस्त पेट्रोल हे हरिद्वारमध्ये पाहू शकताय, ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर रुपये. तर टेंट लावलाय पाहू शकता इथं. त्या भाऊनी जे मॅनेजर आहे त्यांनी डायरेक्ट बॅरिकेटच लावून दिले, म्हणले कोण. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अं, आता अं, मी आहे ह्याच्यात उत्तराखंडमध्ये. तर काल आपण जोशीमठच्या पुढं मुक्काम केला होता. तुम्ही पाहू शकता ह्या इथं एक अं, ही आहे, आपलं काय म्हणतात त्याला, ए- एक हॉटेल होतं. हॉटेलच्या टेरेसवर परमिशन घेऊन इथं टेंट लावला होता. रात्री पाऊस झाला बरोबर. टेंट मी वरती उभा वरती जी जागा आहे त्या त्याच्यात तिथं ते टेंट लावला होता, त्यामुळे पाणी बिणी काही घुसलं नाही आहे. तर चला अं, जाऊया आता. अं, इथनं सकाळ सकाळ निघतोय, साडेसहा वाजायला आपण इथनं हलतोय. चला, तर आज आपल्याला ऋषिकेश नाही तर हरिद्वारला जायचं, नाही तर त्या पुढं. पण आता आपण घरी जाणार आहे डायरेक्ट. चलो, युद्ध चाललंय युद्ध भाऊ. चला मित्रांनो, तर गाडीवर सामान बिमान लोड केले आणि निघतोय आता. जय श्रीराम. जय श्रीराम. तर चला, निघतोय फायनली आपण इथनं आता. अं, कुठं होतो आपण? जोशीमठच्या खाली होतो, दहा किलोमीटर तिथनं. आता ते गावाची नाव बी बारकं छोटं छोटं गाव, त्यामुळे काय लक्षात नाही. तर आपल्याला जायचं आहे ऋषिकेशला. ऋषिकेशला आपण बरोबर साडेसहा वाजता निघालोय. लवकर निघायला पाहिजे होतं तसं. एक रील अपलोड केली. मित्रांनो, तर चमोलीमध्ये पोचलोय, पिपलकोटी. तिथंच गाडी बंद पडली होती जाताना या स्पॉटवर. तर इथं एका जणांनी धक्का दिलता, त्यामुळं चालू झाली, काय अडचण नाही. तर चला, जास्त काही व्हिडिओ नाही काढला. एका ठिकाणी व्हिडिओ काढायचा होता पण कॅमेराचा ऑन होत नव्हता. तर झाला आता कॅमेरा पण ऑन. तर चलो, आता जास्त नाही, आता ऋषिकेशपर्यंत पोचायचं. आता रुद्रप्रयागला एक व्हिडिओ काढू आपण, तिथं संगम होतो. मग आपण देवप्रयाग पाहिला, विष्णुप्रयाग पाहिला, रुद्रप्रयाग नाही, कर्णप्रयाग. रुद्रप्रयाग आपल्याला जातानाच लागला होता. चलो मित्रांनो, तो पेट्रोल टाकला. आता पेट्रोल टाकायचं, व्हिडिओ काढायचं लक्षातच नाही राहिलं. तिथं पाचशेचं पेट्रोल टाकलं आणि हजार रुपये त्याला सोडले, पाचशे रुपये घेतले काल. कारण काल कॅश सगळं संपूर्णच गेलं, कारण सगळ्याकडं पेट्रोल पंप कॅश कॅशच म्हणत होते. तर आता कॅश घेतली थोडी आणि पेट्रोल टाकलं थोडं. कारण इथं मी जरा अजून टा फुल केली असती टाकी अजून दोन तीनशेचं, पण इथं दोन रुपयांनी महाग आहे पेट्रोल. ऋषिकेशमध्ये पोचलो ना, मग जायच्या अगोदर फुल टाकी करून घेणार मी. तिथं त्र्याण्णव रुपयेच आहे, तर किती पंधरा सोळा रुपये वाजतील अख्खी फुल टाकी करायची. मित्रांनो, तर कुणाची तरी पिशवी सांडली कांद्याची. किस काय कांद्याची पिशवी पडली कुणाची तरी, साईडला उचलून ठेवायला पाहिजे. मदत करतो मी. मित्रांनो, तर ते त्यांची दिसती, गाडीवाले आले तर गाडीत टाकतात. मित्रांनो, तर हाच तो चौक आहे, इथनं आपण बद्रीनाथ होय ना इकडं आलो होतो. ते बद्रीनाथला केदारनाथ होय ना इकडं आलो होतो. उत्तर ह्याच्यातनं नाश्ता पुढचं मोठा गाव लागलो करू. चला, ओके मित्रांनो, रोड खराब बघा, रोड खराब आहे भाऊ. भाऊ.
रोड खराब आहे काय काय ठिकाणी, काही दगडी सकाट झुकल्यात, या तारामुळं वाचल्यात नाही तर हे सगळंच बांधकाम आलंय खाली. मित्रांनो, तर इंडियन आर्मीचे बघा किती कॅम्परची कॅम्पर चालले तिकडं. मित्रांनो, तर इथं कर्णप्रयागच्या इथं ट्रॅफिक जाम झालंय. कशामुळं? तर रोडचं काम चाललंय बहुतेक. काय चाललंय मित्रांनो, इथं पाहू शकताय जाळी वाढायचं काम चाललंय इथं, त्यामुळं ट्रॅफिक थांबवून ठेवलंय. कसले जाळ्या आहेत ह्या, दगडी पडू नये म्हणून. मित्रांनो, तर साडे सहा वाजता निघालो होतो सकाळी. तर आता थांबलो एका ठिकाणी नाश्त्याला, तर छोले भटुरे घेतलेत. लय दिवस झाले छोले भटुरे खाल्लेच नाही. आपल्या इथं पुण्यातले ते भारती विद्यापीठचे राजू अंकलचे छोले भटुरे तिथले खाल्ले होते, त्याच्यावर खाल्लेच नाही लय दिवस झाले. तर छोले भटुरे खातोय आता, कसं आहे बघूया. मी मित्रांनो, तर कर्णप्रयागमध्ये नाश्ता केला छोले भटुरे. काल पोहे खाल्ले मी सत्तर रुपयाचे, तर एवढी एवढीशे पोट पाहिलं कधी वाटलं नाही. आता छोले भटुरे होते सत्तर रुपयाचे, भाऊ छोले भटुरे सत्तरचे खाल्ले तर जेवणच झालं का झालं. म्हणजे कसं आहे आता आपल्या इथं रेटचं कसं आहे, इथं चाऊमिन लय खात्यात, म्हणजे नूडल्स. तर नूडल्स इथं फक्त ते हाफ सत्तर रुपयाला फुलं आहे, ती पस्तीस रुपयाला हाफ आहे. आपल्या इकडं तेच नूडल्स साठ रुपयाला हाफ आहेत. आपल्या इथं पोहे जास्त खात्यात, त्यामुळे पोहे आपल्या इथं स्वस्त आहेत असं आहे. हे बघा अलकनंदा. मित्रांनो, तर झोप यायला लागली होती, चिंगम घेतला. आणि इथं बघा ह्याच्यातले पहाडी लोक. अम्मा कहाँ से लेके आए हो? मित्रांनो, तर रुद्रप्रयागला पोहोचलोय. तर इथनं पाहू शकताय की केदारनाथ ब्याण्णव किलोमीटर आहे. हम्म. जाताना मला नव्हतं रुद्रप्रयागच्या अगोदरच केदारनाथला कट घेतला होता, तो आता रुद्रप्रयाग लागला येताना. जिल्ह्याचं शहर आहे, लय मोठं शहर आहे तसं. तसं पहाडा गाव पा पहाडीमधली शहरं बारकीच राहतात. तरी जे मित्रांनो, तर इकडं इकडं गेलं तर केदारनाथ ऐंशी किलोमीटर इकडून आपण बद्री बद्रीनाथकडून आलोय. जाताना आपण इथनंच डाऊन गेलो होतो. इथनं ब्रिज असा असा ब्रिज वरनं परत असं जायचं. तर चला आता जाऊया, आपल्याला जायचं आज ऋषिकेश. ऋषिकेशच्या पुढं पण जाऊ शकतो आपण. चल मित्रांनो, तर फार खाली आलोय आता नदीच्या लेवलला. पाहू शकताय नदी, आणि इथं पात्र पण असं मोठं झालंय ना, आणि नदीच्या साईडने असं बीचवर कशी रेती असते तशी रेती आलेली. आपण आता श्रीनगर जवळ आलोय, आपल्याला आता धारादेवी टेम्पल दिसेल थोड्या वेळाने पुढे गेल्यावर. मित्रांनो, तर इथं धारादेवी मंदिर आहे, आपण येतानीच त्याचा व्हिडिओ काढलेला आहे, तर आता थांबत नाहीये. तुम्हाला दाखवतो इथनं मंदिर, मंदिर इथनं दिसतंय इथनं. मित्रांनो, ते दिसतंय मंदिर, ती धारादेवी मंदिर आहे. आपण जाऊन आलो, अतिशय सुंदर मंदिर आहे, चारही धामाचं रक्षण करणारं मंदिर आहे ते. पाहू शकताय गंगा नदी, गंगामध्ये गंगा नदी अजून पुढं जाऊन संगम होतोय त्याचा. हा, पण इथं हीच मोठी नदी आहे अलकनंदा. चला चॉकलेट खातो, झोप येत होती म्हणून दहा चॉकलेट घेतले होते आता वेगवेगळ्या प्रकारच्या. तर चला मित्रांनो, तर आता मी नव्हे श्रीनगरमध्ये आलोय. तर असलं डेंजर गरम व्हायला लागलंय ना, वरती मी काही पा ह्याच्या आत किती आहेत, हे एक दोन आणि तीन. आज मी बद्रीनाथमधनं खाली आलोय, तर इतकं मायनसमध्ये टेम्परेचर आहे ना भाऊ, तिथं दिवसा जरी थांबलं तरी अशा बर्फ चारी बाजूने हवा सुटली की इतकं काय लागतंय डेंजर. आणि आता खाली आलोय मी आणि साडे दहा वाजले तर आत्ताशी, तर इतकं गरम होतंय ना, ही सगळं फेकाटून द्यावं वाटतंय मला तर काढून. पण आता थोडं पुढं जातो आणि ही सगळं काढतो, बॅगमध्ये ठेवतो आणि एकच शर्ट ठेवतो फक्त. तर चला मित्रांनो, फायनली तुमचा भाऊ केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ या सगळ्यांचे दर्शन करून खाली आलाय. लय गार आहे, लय टेम्परेचर डिफरन्स आहे वरती भाऊ. केदारनाथचं टेम्परेचर तर एक नंबर भाऊ, थंडीने गाठवलं तिकडं आणि इथं आल्यावर गरम व्हायला लागलंय. तर चला मित्रांनो, तुम्हाला काय नाही करायचं, तुमच्या भावाला फॉलो करायचे, <laughs> कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायचे आणि तुमचं माग मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचे, मी ट्रिप पुढं कंटिन्यू करू का नाही करू. चला, लय गरम होते कारण तो रोडमध्येच भांडणं चालले. हरिद्वार एकशे सत्तावीस, एकशे तीन किलोमीटर अजून ऋषिकेश, लय लांब आहे अजून. पाणी पिलं पाहिजे, बॉडीतलं पाणी फार संपलं का वाटतंय मला. मित्रांनो, तर ऊन इतकं आहे ना आता श्रीनगरमध्ये मी, तर बघा ही रोडवर टाकलेलं डांबर पागाळ आहे, तिथं बघा आता नीट तुम्ही, पार पागाळ आहे, असं चिकटतंय चिकटतंय चाकांना, इतकं पागाळ आहे. मला का या राज्या राज्यातच बघा किती डिफरन्स आहे, टेम्परेचरचा डिफरन्स आहे. जसं हाईट वर जाईल तसं टेम्परेचर कमी होत जातंय, जसं खाली येईल तसं टेम्परेचर वाढत जातंय.
मित्रांनो तर लय गरम होतंय, एकदम गरम होतंय इथं. वरती इतकं गार होतं ना, आता इथं इतकं गार आहे, गरम आहे ना. मित्रांनो तर देवप्रयागमध्ये पोहोचलोय आता. तिथं आईस्क्रीम खायची मला, आईस्क्रीम खाऊ. आईस्क्रीम. मित्रांनो तर प-, प-, पाहू शकताय देवप्रयाग, आ, इथनं बघू शकताय भागीरथी आणि अलकनंदा. भागीरथी एकदम शुद्ध पाणी, अलकनंदाचं कडवं पाणी एकदम. दोन्ही नदीचं मिळून मिळते गंगा, गंगाजी का जल. कसलं जबराट लागा, लय लोक आंघोळ करतात, लय लोक. चला मित्रांनो, फायनली आपण इथनं पण निघतोय आता. आपण चाललोय ऋषिकेशच्या दिशेने. आपण इथंच आंघोळ पण केली होती त्या दिवशी. मित्रांनो तर पूर्ण दिवसभर आज घाटाचाच रोड आहे. आपण जोशीमठच्या तिथनं निघालो होतो, तिथनं घाटाचाच रोड आहे पूर्ण. ज्यावेळेस ऋषिकेशला आपण जाऊ तेव्हा प्लेन रोड लागेल कुठं तरी. यात मॅक्स माझा आठवतंय एकोणपन्नास स्पीड गेलंय मॅक्स, त्याच्यावरती स्पीड जातच नाही, तीस पस्तीस चाळीस असंच जातंय. आणि पेट्रोल पण वरती गाडी, गिअर चेंजिंग जास्त राहतंय ना. चला मित्रांनो, काय भारी व्ह्यू आहे. आयला कसलं जबराट दिसतंय. फोटो काढायचा आहे पण मोबाईल लय जाम बसलाय. लय एक नंबर नाद खुळा, कसलं जबराट. खालनं वरतीपर्यंत शेती, टप्प टप्प कसलं गेलं जबराट. फोनमध्ये कसा येतोय फोटो, नाद खुळा. चला मित्रांनो, तर ऋषिकेशमध्ये पोहोचलोय. हे दिसतात का या दोन तीन बंजी जम्पिंग आहेत वरनं उड्या मारायच्या. ही ऋषिकेशमध्ये आहे. ऋषिकेशमधनं पंधरा किलोमीटर पुढे आहे केदारनाथ रोडला किंवा श्रीनगर रोडला. चला, खूप लोक काय तर तशी.
ऊन लय ऊन लय ऊन. मित्रांनो, तर हे बोट घेऊन चालले जीप, ते सगळे रिव्हर राफ्टिंग करायसाठी चालल्यात. म्हणजे नदीत ती बोट सोडायची आणि माणसं बसायची आणि जातात. एक नंबर रिव्हर राफ्टिंगची मजा घेतली पाहिजे सगळ्यांनी. तर आपण बघूया, आपला एक मित्र आहे इथं खाली ऋषिकेशमध्ये, तर त्यो त्याकडे जाऊया. तो मला म्हणा कर रिव्हर राफ्टिंग फ्रीमध्ये, पण मला टाइम नाही आता. ऋषिकेशमध्ये जो आपला मित्र आहे त्या मित्राला भेटलो, मित्राने पाणी बिणी पाजलं, म्हणतोय राफ्टिंग करायची का? राफ्टिंगला आता जाणार आहे, तर नको म्हणलं मी राफ्टिंग करायला, चला घरी जायचंय आपल्याला. तर ह्यो आपला अंकित भाऊ, जय श्रीराम. त्याला मरा-, मराठी नाही समजत. मागच्या वेळेस आपण ब-, बंजी जंप ज्यावेळेस केलं होतं ना, त्यावेळेस त्यांनी मदत केली होती आपल्याला. चला मित्रांनो, तुम्ही आता ऋषिकेशमध्ये, तर ऋषिकेशमध्ये मी आता त्रिवेणी घाटावर आहे. मित्रांनो, तर एक आठवडा आठवडा कसं, हां आठवड्यापूर्वी म्हणजे मी किती तारखेला आलतो, तीस तारखेला आलतो. तर त्यावेळेस पाणी कसलं क्लिअर होतं, एकदम भारी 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 पाणी होतं. तर आता एकदम पाणी काय होती, पाऊस झाल्यामुळं पाणी गढूळ झालं का दिसतंय. तर इथं पाहू शकताय किती लोक स्नान करतात. हा त्रिवेणी घाट आहे ह्याचा ऋषिकेशचा. चला मी पण डोक्यावर थोडं पाणी घेतो आणि निघूया आपण इथनं. मितक्या मित्रांनो, तर इतक्या वेळ घाटात चालवल्यानंतर ना जवळपास आठ दिवसानंतर गाडी सपाट रोडनी चालायला लागली. आता आपण ऋषिकेशमधनं हरिद्वारकडे चाललोय. बघूया हरिद्वारमध्ये थांबूया नाही तर हरिद्वारच्या पुढे थांबूया थोडं. मित्रांनो, तर हरिद्वारमध्ये पोहोचलोय आता. तर चला, हरिद्वारच्या मेन घाटावर नाही जात, तिथं जायचं म्हणल्यावर लय टाइम लागेल त्याला, कारण गाडी लांब लावायला लागते. आता असा घाट पाहतो जिथं गाडी जाग्यावर जाते तिथं जाऊन डुबकी मारू शकतो आपण. चला, किती नदीचं पाणी कमी झालंय तसं उन्हाळ्यामुळं गढूळ पाणी झालं, गढूळ. मित्रांनो, तर उत्तराखंडमध्ये शेवटचं पेट्रोल टाकतोय आता, ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर रुपये, सगळ्यात कमी लोएस्ट दिसतंय. तर आता टाकी फुल करतो, बघूया किती बसतंय टाकीत.
चला, हरिद्वारमध्ये नाही थांबलो, हरिद्वारमधनं डायरेक्टच आलो. ऋषिकेशमध्येच गंगाजीचं दर्शन घेतलं होतं, पण तेव्हा हरिद्वारमध्ये नाही थांबलो. मित्रांनो, तर फुल करतोय आता. किती रुपयात फुल होते बघूया. ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर रुपये आहे. बस हो गया. राऊंड फिगर कर दो. हाँ बस हो.
Cash online.
Online online. Madhav मित्रांनो, तर मी आहे आत्ता उत्तराखंडमध्ये, तर हरिद्वारमध्ये आहे मी. तर भारतातलं सगळ्यात स्वस्त पेट्रोल ही हरिद्वारमध्ये पाहू शकताय, ब्याण्णव पॉईंट सत्याहत्तर रुपये. टाकी फुल करून घेतली आता, कारण आपण आता यू पीमध्ये एंटर करणार आहे थोड्याच चाळीस तीस चाळीस किलोमीटर नंतर ना. तर तर किती आठशे, हां पहिलं असेल दोनशे एक रुपयाचं पेट्रोल, तरी आठशे दहामध्येच फुल झाली, आठशे दहा रुपयात टाकी फुल झाली. पाणी प्यायचं पाणी एक घेतो आणि निघूया मग आपल्या दिशेने. चला, तुम्हाला कसं वाटली माहिती मित्रांनो? तर आता संध्याकाळचा टाईम झाला आहे, लवकरच थांबलो मी, सहाच्या आसपास सच थांबलो, कारण गाडीला हिट झाली होती. आता गाडी चालू बी आहे नाही. तर इथं जिओचा नवीनच झालं आहे पेट्रोल पंप आहे, राहण्याची सोय वगैरे एकदम व्यवस्थित आहे. तर इथं टेंट लावतो आता आणि झोपतो. म्हणजे उत्तराखंडमध्येच, उत्तराखंड आणि युपीच्या बॉर्डरवर सकाळी सहा सहा वाजता निघायचं. ओके मित्रांनो, तर टेंट लावलाय पाहू शकता इथं. त्या भाऊनी जे मॅनेजर आहे त्यांनी डायरेक्ट बॅरिकेडच लावून दिले, म्हणले कोण काय ट्रॅक्टर बिके येऊन नाही यायचं नाही, काय नाही काय नाही, त्यासाठी तर फोटो काढतोय इथं. चला, आजची राहण्याची व्यवस्था झाली इथं बरोबर. ये यूपी और उत्तराखंड की बाउंड्री है ना?
बॉर्डर है.
क्या गाँव गाँव का नाम क्या है?
ये नारसिंह पड़ेगा आगे.
नासिम, आप कहाँ से?
नारसिंह, हम यू पी मुजफ्फरनगर.
मुजफ्फरनगर से क्या? ओके ओके चल. मित्रांनो, तर आंघोळ केली आता. आंघोळीचा व्हिडिओ नाही काढला. इकडे गार्डनमध्ये मोटर चालू आहे, इथंच आंघोळ केली. फो कॅमेरा चार्जिंग नव्हता तर चार्जिंगला लावला. बरं झालं. हे लय गरम होत होतं तर गार झालं जरा. आणि इथं म मच्छर पण आहेत जरा बऱ्यापैकी. मी नेट लावून गेलो होतो ही जाळी, त्यामुळं काय अडचण नाही आली. चला व्हिडिओ एडिट करू, मग बघूया कसं काय प्रोसेस होती आगीची. मित्रांनो, तर काय ना फोन आलाय, घरच्यांची रिॲक्शन बघा काय असते माझ्या. हॅलो,
हॅलो.
हा काय ग?
हा, कुठे?
उत्तराखंड.
उत्तराखंड बाबा, लवकर ये आता. कोणीकडनं कसं येणार? हा, गुजरातला बी चाललंय, राजस्थानला बी चाललंय. हा, अरे टीव्हीत सांगताय की, टीव्हीत सारखं धावतेत.
कोण सांगतंय तुला? बर बर.
हा, जाऊ नको पुढं, माघारी ये.
का?
जेवला का? जेवला का म्हणलं?
हा.
बाहेरूनच यावं लागेल.
बर बर
हा, गुजरातला कधी झालं ना मला वाटतं.
बर. कुठं काय झालंय?
झालंय गुजरातला, टीव्हीला धावलं की गुजरात.
बर बर,
हम्म.
चालतंय,
हम्म.
ठीक आहे, ठेवू का मग?
आता म्हणजे कुठे आहे तू नक्की?
उत्तराखंडमध्येच आहे, हरिद्वार यू पीच्या बॉर्डरवर आहे.
होय.
हां हां, ठीक आहे.
हा, बर बर, नीट या. काय?
हम्म, ठीक आहे.
हम्म, ठेवू का?
हा.
हम्म.
मित्रांनो, तर भरपूर वेळ ट्राय करतोय पण झोप ये नाही. काय होतंय बहुतेक काय कळणार नाही मला, झोप काही नाही. इतक्या ह्याच्यात तुम्ही झोपतो. इथं लाईट जास्त आहे बहुतेक आणि मेन तर मला हवा लागा नाही इथं. हवा उघडं ठेवलं तर मच्छर येतं तिकडं बघा मच्छर. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला बाय बाय.